Rashmi Barve यांना तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. नागपूर खंडपीठाकडून अंतरिम स्थगिती या संपूर्ण प्रकरणाला देण्यात आलेली आहे. त्यामुळे रश्मी बर्वे यांना तात्पुरता दिलासा नागपूर खंडपीठाने दिलेला आहे. दरम्यान जात प्रमाणपत्र प्रकरणामध्ये हा तात्पुरता दिलासा रश्मी बर्वे यांना देण्यात आलाय. रश्मी बर्वे यांची उमेदवारी रद्द करण्यात आली होती निवडणूक आयोगाकडनं, कारण की त्यांच्या जात प्रमाणपत्रामध्ये त्रुटी आढळली होती. याच संदर्भात नागपूर खंडपीठामध्ये खटला चालवण्यात आला. मात्र आता नागपूर खंडपीठाकडून त्यांना अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे.
जरी न्यायदेवतेने उच्च न्यायालयाने यावर कुठल्याही प्रकारचा आदेश दिला नसला तरी आम्ही सर्वोच्च न्यायालयावर आमची धाव आम्ही नक्कीच घेणार आहे. एका दलित समाजाच्या महिलेवर इतका मोठा त्यांचा अन्याय होतो तेव्हा यांनी कुठेतरी तोंड बंद ठेवून यांनी गप्प राहून आपली भूमिका जी आहे ती धृतराष्ट्राची केलेली आहे.